नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव आपण मोठ्या उत्साहाने आनंदात साजरे करतो. त्यापैकीच एक नवरात्र. नवरात्र हा देवीचा उत्सव भारतात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर पितृपंधरवड्यानंतर आतुरतेने आपण सर्वच जण नवरात्रीच्या उत्सवाची वाट बघत असतो. आश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. या नवरात्रीला शारदीय नवरात्र असेही म्हणतात. नवरात्रीचीच पूर्वतयारी म्हणून मी गणपती बाप्पाच असताना मी नाशिकमधील आर सी बाफना हे सोन्याचे दुकान आहे, तर तिथे ना माझे देवांचे टाक बनवायला टाकलेले होते. आधीचे टाक हे तांब्याचे म्हणजे बाहेरून होते आणि फक्त देवांची जी मू म्हणजे मूर्तीसारखं होतं तर ते चांदीचं होतं. पण तांब्याचे असल्यामुळे ना सतत ते काळे पडायचे घासल्यानंतरही. मग मी चांदीचे बनवून घ्यायचं ठरवलं. तर एक टाक चार भारचा आहे. माझ्याकडे ना उन्नती झाल्यानंतर तिला बरीचशी म्हणजे चांदीच्या वस्तू आलेल्या होत्या, साखळ्या, हातातील कडे, तर ते मी म्हणजे बऱ्यापैकी वापरले होते, काही तुटले होते, तर ते सगळं मी चांदीचं जेही होतं ना ते देऊन टाकलं आणि आधीचे टाक असं मिळून हे नवीन टाक केलेले आहेत. त्यातील दोन टाक ह्या माझ्या मैत्रिणीचे आहेत, सानिकाचे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, जळगाव जिल्ह्याला सुवर्णनगरीही असे संबोधले जाते. कारण ना जळगाव जिल्ह्यामध्ये सोन्याचे सोनं म्हणजे तिथलं खूप प्रसिद्ध आहे जळगावचं. तर आर सी बाफना आहे, खूप मोठं असं शॉप आहे, मॉलच आहे म्हणजे सोन्याच्या वस्तूंचा. तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी महादेवांची पिंड आहे चांदीची. मी हे सगळं तुम्हाला दाखवण्यासाठी शूटिंगसाठी मागितलेलं. हे गणपती बाप्पाही अतिशय सुंदर लोभस असे होते, खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. तर हे सगळं बघून असं खूप मन प्रसन्न झालं. महादेवांची पिंड मी परत तुम्हाला एकदा दाखवत आहे. किती बारीक असं कोरीव काम केलेलं आहे तिच्यावरती. त्रिशूल, नाग, अतिशय मस्त गाईचं मुख. हा छोटासा चांदीचा डायनिंग टेबल आहे तिथे. ज्यावेळेस मी टाकायला गेली होती ना टाक बनवण्यासाठी तेव्हाही होता आणि आताही आहे. अतिशय सुंदर असा कोरीव काम केलेला हा डायनिंग टेबल तिथे विकायला आहे.
चांदीचा डायनिंग टेबल मीही पहिल्यांदाच बघितलेला. चांदीचे डिनर सेट, नंतर बरण्याही चांदीच्या, जग, ग्लास, तुपाचे भांडे, आपलं चहा साखरेचे डबे, तुपाचे भांडे तर अतिशय सुंदर आणि देवीचे पावलंही आहेत. नंतर हे सगळे तुपाचेच भांडे आहेत. आणि नंतर इकडे बरण्या, पर्स, जग, ग्लास हे अतिशय सुंदर डिझायनर होते. आपले म्हणजे जनरली किंवा नेहमीच क्लिनिंगचे व्हिडिओ असतात, पण यापुढे ना मी जिथं जाणार आहे तर तिथे थोडं तरी शूटिंग करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानिमित्ताने तुम्हाला ना अजून काहीतरी वेगळं बघायला मिळेल. तुम्ही जनरली दुकानात गेल्यावर बघतच असणार, पण मग काहीतरी कं म्हणजे आपल्या रोजच्या व्हिडिओमध्ये कंटेंटमध्ये काहीतरी डिफरंट दिसावं तुम्हाला, याचाही मी प्रयत्न करेन. पाण्याच्या बॉटल, तुपाचं भांडं आणि नंतर हे आपलं बरण्या, काचेमध्ये चांदीचं वापर करून अतिशय सुंदर अशा बरण्या होत्या. त्याही मी पहिल्यांदाच एवढं जवळून बघत होती, कारण जनरली गेलं तरी आपण म्हणजे जवळ जात नाही बघायला, घ्यायचं नसतं. दिवेही अतिशय सुंदर असे इथे मिळतात. तुमचा योग आला तर नक्कीच आर सी बापनामध्ये जाऊन बघा. अतिशय सुंदर वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तू इथे अवेलेबल असतात. मला नवरात्रीसाठी घट बसवायचे होते, म्हणून मग मी हे जे क्रॉकरी युनिट आहे ना तो एरिया वापरण्याचा म्हणजे करणार वापरणार आहे. कारण म्हणजे देव्हाऱ्याजवळ जर घट बसवले ना तर असं येता जाताना ना सारखं टच होतं तिथे, म्हणून मग मी इकडे डायनिंग टेबलवरती घट बसवणार आहे. मध्ये मध्ये उन्नतीचा अभ्यासाचं सुरू होतं, तिलाही मी सांगत होती. तिघही ड्रावर मी खाली करून घेतले की तिकडे डायनिंग टेबल ठेवल्यावरती ना पॅक होऊन जाणार आणि मग मला हे सगळं चमचे वगैरे काढता नाही येणार. तर या पद्धतीने डायनिंग टेबल मी घट बसवण्यासाठी सेट करून घेतला. नंतर अनुराधाताई आपल्याच Suhasini Lifestyle फॅमिलीमधल्या मैत्रीण आहेत आपल्या सगळ्यांच्या. त्यांची आणि माझी बऱ्याच दिवसां मागच्याच वर्षी ओळख झालेली, तर आम्ही छान मैत्रीण झालेलो आहोत. तर त्या आणि मी आम्ही दोघंही फुलं घ्यायला गेलेलो सकाळी मार्केटमध्ये. त्यानंतर त्यांनी, नाशिककरांना माहितीच असेल, मला सायंतारा आपलं <clears throat> साबुदाणा वडा मिळतो, मला आठवत नव्हतं, अतिशय प्रसिद्ध आहे नाशिकचा, तर तिथे नेलेलं चविष्ट साबुदाणा वडा मला खाऊ घातला. बऱ्याचदा मी इकडे मार्केटमध्ये येत असते, पण एकटं येत आलेलो असतो ना तर अशी हिंमतच होत नाही इकडे येण्याची, पण ताईंमुळे हा योग जुळून आला. त्यानंतर मी घटस्थापनेसाठी तयारी सुरू केली.
पूजा करताना ना मला केळीचे खांब खूप आवडतात, कारण की मी लहानपणापासून ना जळगाव जिल्ह्यातील असल्यामुळे आमच्या इथे लग्न असू द्या, कुठलंही कार्य असू द्या, केळीचे खांब, केळीचे पानं यांचा वापर खूप प्रमाणात केला जातो, कारण की मुबलक प्रमाणात हे आमच्याकडे अवेलेबल आहे. म्हणून मग मी ना देवीची पूजा मांडताना आजूबाजूला चारी बाजूंनी केळीचे खांब लावण्याचा विचार केला. इयत्ता आठवीला ना भांड्यांचा धडा आहे मराठीला, तर त्यामध्ये ना केळीच्या पानांविषयी इतकी सुंदर माहिती दिलेली आहे. तर पूर्वीच्या काळी ना बायका का केळीचे पानं म्हणजे अंगणात प्रत्येकाच्या अंगणात केळी लावलेली असायची. कोकणात तर अजूनही आहे, पण प्रत्येक गावाला म्हणजे आपल्या महाराष्ट्रात म्हणा, देशात, कारण की तेव्हा ना बायांना खूप, स्त्रियांना म्हणजे खूप कामं असायची आणि त्यांना भांडे घासायला म्हणजे कमी वेळ मिळायचा किंवा भांडे घासायला जास्त लागू नये म्हणून ना जेवण नेहमी केळीच्या पानात केलं जायचं आणि आरोग्यासाठीही केळीचे पानं वापरणं खूप चांगलं आहे. आपल्याकडे सत्यनारायण कुठलीही पूजा असते तर त्यावेळेस ना या प्रकारे खांब लावले जातात, पण ना ते चौरंगाला ना नीट बसत नाही. तर हे स्टँड मी मागवलेले अतिशय सुंदर उपयुक्त आहेत. मी आधीच नाही दाखवलं कारण की खरंच त्याचा यूज होईल का हे मलाही माहिती नव्हतं. मी स्वतः प्रॅक्टिकली करून बघितलं आणि त्यानंतरच तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगते की हे स्टँड चांगले आहेत. या व्हिडिओच्या खाली मी लिंक तुम्हाला देणार आहे, आवडेल तर नक्की बघा. मी मागील म्हणजे दिवाळीच्या वेळेस ना जे पुण्याहून आणलेले होते आपले आसन, तर त्यांचा आता मी उपयोग करत आहे, कारण की नवरात्रीसाठी जरा मी मोठं चौरंग वगैरे अंथर मांडलेला आहे आणि हे मला म्हणजे आपले आसन उपयुक्त वाटले त्यासाठी. येलो आणि राणी कलर डार्क असं मी हे दोन घेतलेले, प्रत्येकी दोनशे रुपये होते. माझ्याकडे ना काही पूर्वीच्याच साड्या होत्या देवीच्या आणि ही येल्लो कलरची आईने कोल्हापूरला गेलेली तर त्यावेळेस तिथून आणलेली, तर ती कोरीच होती म्हणून मग मी यावेळेस त्या साडीचा वापर करायचं ठरवलं. देवाचा सामान ना मी या प्रकारे या बॅग्स असतात ना मोठ्या, त्याच्यात पॅक करून ठेवलेल्या आहेत. तर ना त्यामुळे काय होतं, अजिबात आपल्या सामानाला डाग पडत नाही आणि ते अगदी धूळ पण लागत नाही आणि इतके स्वच्छ राहतात आणि न्यूज दिसतात नेहमी. म्हणून ना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये वाटलं तर ह्या सगळ्या बॅग्स मी कशा पॅक केलेल्या आहेत ते दाखवेल आणि तुम्हीही तुमच्याकडे जेही सामान असेल ना या प्रकारे पॅक करा. अतिशय म्हणजे उपयुक्त आहेत. पाच रुपये, आठ रुपये, दहा रुपये या बॅगची प्राईज असते आणि म्हणजे आपला सामान म्हणजे अतिशय योग्य पद्धतीने राहतो, हे महत्त्वाचं आहे त्यात.
सकाळीच ना फुलं आणताना आम्ही मातीही घेतली होती तिथून. तर मी गहू ना एक तास आधी पाण्यात टाकून ठेवलेले होते आणि नंतर हे तांदूळ मी जो फूड कलर असतो ना अष्टकमल बनवण्यासाठी याचा वापर करते. तर हे मी मागच्या वर्षी दाखवलं होतं म्हणून यावर्षी दाखवलं नाही. येलो, ग्रीन, रेड कलरचे ना फूड कलर वापरून ह्या तांदूळला मी अगदी पाण्यात टाकला थोडासा कलर आणि तांदूळला कलर देऊन म्हणजे मिक्स करून टाकलं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. सार्वजनिक मंडळ देवीच्या मूर्तीची स्थापना करतात. या नऊ दिवसात एक आगळा वेगळा उत्साह आपल्यात संचारतो. अखंड नऊ दिवस देवी आईची आपण मनोभावे सेवा, पूजा, आरती करत असतो. घटस्थापना करताना देवीसमोर घटस्थापना केली जाते. एका परडीमध्ये काळी माती घेऊन या मातीमध्ये नऊ धान्य पेरतात. त्यावर पाण्याने भरलेला एक घट ठेवतात. या घटात आंब्याची किंवा नागवेलीची म्हणजे विड्याची पाने आपण ठेवत असतो. त्यावर नारळ ठेवला जातो. देवीचे टाकी आपण यावेळेस ठेवत असतो. त्यांच्या पुढे आपण फुलं, फळं ठेवत असतो किंवा आपण घटाला झेंडूच्या फुलांची माळ घालत असतो. मी ना नवीन इयरबड घेतलेला आहे आणि हळद कुंकू लावताना ना देवाला याचा वापर करायचा. म्हणजे अतिशय सुंदर अशा पद्धतीने ना आपलं कुंकू हळद देवांना लावतो आपण, कारण ना म्हणजे इकडे तिकडे पसरत नाही महत्त्वाचं म्हणजे. आणि जो आकार असतो ना अगदी गोल असा येतो. घटापुढे देवीपुढे अखंड दिवा तेवत ठेवला जातो. मनोभावाने देवी आईची उपासना आपण आरती करत असतो. काही लोक नऊ दिवस अनवाणीही राहतात, काही निराहार उपवास करतात. दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवमीला देवीपुढे होम हवन केले जाते. काही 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 घरात पंचमी, काही घरात षष्टीचा फुलोरा करतात. यामध्ये देवीवर कडकण्या बांधतात. घटासोबत मला मंगल कलशची पण स्थापना करायची होती, तर त्यासाठी मी इकडे दुसरा तांब्या घेऊन, नारळ घेऊन आणि हे स्टँड आहे, माळा वगैरे किंवा मुखवटा अगदी व्यवस्थित बांधता येतो याच्याने. हे ना लोकल मार्केटमधून दोनशे रुपयाला घेतलेलं आहे. तर नाशिककरांसाठी सांगते, जे आर केला भांडे बाजार आहे ना तिथे पारख हे मी दुकान दाखवलं होतं तुम्हाला, जिथे देवाचे कपडे मिळतात, त्याच्यासमोरच एक मावशी बसतात, त्यांच्याकडे मिळतं. रस्त्यावरतीच बसतात, त्यांच्याकडे ना सगळा देवाचा सामान मिळतो, तिथे हे स्टँडही मिळतं. देवी मातेचा मुखवटा लावून अशा प्रकारे देवी मातेला शृंगार केलेला आहे.
आई कोल्हापूरला गेलेली त्यावेळेस कोल्हापूरहून हा साज आणलेला उन्नतीसाठी, तर त्याचा वापर मी आता देवीसाठी करत आहे. अतिशय सुंदर असे स्वस्तामध्ये दीडशे दोनशे रुपयात कोल्हापूरला हे हार मिळतात. भगवान शिवांचीच पत्नी पार्वती माता म्हणजेच आदिशक्ती काली माता. भवानी, अंबा, जगदंबा, महालक्ष्मी हे त्यांचे अनेक रूपे आहेत. त्यामध्येच एक दुर्गेचे रूप आहे. घटस्थापना हा दुर्गा मातेचा उत्सव आहे आणि त्यांचा सण आहे. आश्विन शुद्ध प्रति प्रतिप्रदा ते नवमीपर्यंत हे नवरात्र असते. घटस्थापना आपला एक कुलधर्म कुलाचारच आहे. महिषासुराला मारणाऱ्या महामाया चामुंडा आणि गळ्यात मुंडक्यांची माळा धारण करणाऱ्या देवी, आम्ही तुम्हाला वंदन करतो. तुम्ही मला धन, आरोग्य आणि विजयश्री द्या, असा मंत्र घटपूजेच्या वेळी म्हणण्यात येत असतो. दुर्गापूजेचा हा उत्सव बंगालमध्ये फार मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असतो. भारतातील इतर सर्व राज्यातही तो कमी जास्त प्रमाणात साजरा करण्यातच येतो. देवीची साडेतीन पीठे आहेत. तुळजापूरची भवानी एक पीठ, कोल्हापूरची महालक्ष्मी एक पीठ, वणीची सप्तशृंगी देवी एक पीठ, माहूरची रेणुका माता अर्धे पीठ. कुलधर्म कुलाचारामध्ये टाकांना फार महत्त्वाचे स्थान आहे. त्या टाकांमध्ये वेगवेगळ्या देवतांच्या प्रतिमा असतात. तांबे, चांदी, सोने अशा धातूंच्या पत्र्यांवर खंडोबा, महालक्ष्मी, मुंजोबा यांचे ठसे उमटवून ते त्यामागे सपाट पत्रा लावून त्यावर बसवितात. ज्या घराण्याची जी कुलदेवता असेल त्यांचे टाक अगत्याने करण्यात येत असतात. मी कुठले टाक बनवले? गणपती बाप्पांचा जो टाक आहे ना, त्याला साखर चौथ टाक म्हणतात. नंतर दुसरा कानबाई, रानबाई आणि कालिंका माता आणि तुळजाभवानी यांचे टाक. माझे मिस्टरांना आपलं गडावरती गेले होते कामानिमित्त, तर तिथे ते देवीचं दर्शन करायला गेलेले, माता सप्तशृंगीचं. तर मी त्यांना सांगितलेलं की तुम माझ्या मैत्रिणींनाही दर्शन व्हावं म्हणून थोडी तरी शूटिंग करून आणा. नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.